माहेरी आलोय आम्ही. मी, माझी छोटी बहीण, तिची मुलं, माझी मुलं. पण दादू हा ओंकार आहे आणि ही माझ्या भावाची मुली आहेत दोन्ही.
बस खाली, खाली
ही छोटी.
खाली बस.
दोघं जण पोहतायत तर हिचा नुसती घालमेल चालली आहे. मलाही जायचं पोहायला.
बसा बसा.
बघा, तरी पण ती तिकडंच ओढ घेते जायचं.
येऊ अयो बापडे, हे चला घरी, चला हे घरी.
कशी बघते बघा. असं वाटतंय तिला आत्ता जाऊ का काय मी पोहायला.
काय वाजलं बापडे? चला बाबा, आम्ही चाललो घरी.
किती जरी काय जरी सांगून तिला अडवायचा प्रयत्न केला तरी तिचं मात्र तिकडं बघून नुसती ते बघा कशी हसते. छोटे मुलं ना खरंच खूप छान छान असं काय खाजवते काय माहिती तिला हाताला काय झालंय. घाण पाणी ना ग.
ए ए हो बाहेर.
हम्म. छान वाटतं तिकडे गेल्यावर, मोकळं आहे सगळं ना, पूर्ण विस्तीर्ण असं बाहेर थांबायला खूप छान वाटतं.
तोंडात बिंडात जाईल बघा बेड.
अंगाला वारा झोंबताना खूप छान वाटतं.